चालू केलं त्यानं तर मला कसं माहिती आहे का, अं, एवढी म्हणजे खरंच बरं का, शाळेत पण हुशार आहे ती, घरच्या जबाबदाऱ्या पण व्यवस्थित पार पाडते ती, जिथल्या तिथं कामं करते ती, जिथल्या तिथं होतं बरं का. आणि त्यांना कसं जमतं हेच मला कळत नाही. कारण अं, मला ना रानातले कामं म्हणले ना करते बरं का मी, पण मला थोडा तर त्रास होतो. मग मला वाटतं नको बाई रानातले कामं, पण पोरं नाही तसं नसतं. तर कसं बघा की ते ते चालू आहे, ते नाकं वाढायची बरोबर वाढलं ना, इकडून थोडं आणि तिकडून थोडं म्हणल्यावर परफेक्टच होतंय बघा ते. तर असं आहे बघा. तर आता ही करावं तर लागणारच आहे. वल हाय बरं का, म्हणा अशी नव्हती अशी नाही, हाय थोडी वल, त्या वलीवरच काय येईल ती येईल. आणि आज पाऊस आला तर तेवढं. तर अं, कसं आहे माहिती आहे का, अं, मला ना नाक व्यवस्थित जोडायला जमायची नाही ती. मग ओंकार म्हणतो आंटी मी सांगतो तसं कर, कारण अं, ह्यानी नाही तर घरी आल्यावर बघा ही दंड पण करायचं आहे आपल्याला. ही दंड कडवर न्यावं लागतोय आणि पाणी लावायचं ह्यांचं नियोजन होतं. पण बघू बरं का, पावसानं साथ दिली तर बरं झालं, आला पाऊस तर लय चांगलं होईल, मग काय अडचण येत नाही. नाहीतर पाऊस नाही आला तर आपल्याला डायरेक्ट मोटरचं पाणी लावावं लागणार आहे त्याला, म्हणजे त्या मकाला. तर योगा देवात मायाकाचं मंदिर आहे बरं का हे. तर आ- हां सीताफळ वरूनच पिकून खाली पडलं या पक्ष्याने खाल्लेलं. तर असं गावाकडचं वातावरण आहे बघा. आलोय आम्ही घरी. हा
काल काढायचं होतं.
काढाय पाहिजे होती. तर ह्या काही सीताफळाचं झाड आहे, त्यामुळं भारी भारी सीताफळ येते ती ह्याला. आणि कसं आहे देवाच्या ह्याच्यावर आस होती झाडं ती, म्हणजे भारी वाटतं.
शेव शेवग्याची
तर दाताळानं काय करतो ओंकार, तो ते स- मला दाखवतो म्हणतोय, मग दाखव. तर चला करायचं आहे आपल्याला पण बरंच काम. एकदा ओढून घेतलं ना म्हणजे काय टेन्शन नाही.
चलव ग.
तर हो का चालू केलं त्यानं तर मला कसं माहिती आहे का, अं, एवढी म्हणजे खरंच बरं का, शाळेत पण हुशार आहे ती, घरच्या जबाबदाऱ्या पण व्यवस्थित पार पाडते ती, जिथल्या तिथं कामं करते ती, जिथल्या तिथं होतं बरं का. आणि त्यांना कसं जमतं हेच मला कळत नाही. कारण अं, मला ना रानातले कामं म्हणले ना करते बरं का मी, पण मला थोडा तर त्रास होतो. मग मला वाटतं नको बाई रानातले कामं, पण पोरं नाही तसं नसतं. तर कसं बघा की ते ते चालू आहे, ते नाकं वाढायची बरोबर वाढलं ना, इकडून थोडं आणि तिकडून थोडं म्हणल्यावर परफेक्टच होतंय बघा ते. तर असं आहे बघा. तर आता ही करावं तर लागणारच आहे. वल हाय बरं का, म्हणा अशी नव्हती अशी नाही, हाय थोडी वल, त्या वलीवरच काय येईल ती येईल. आणि आज पाऊस आला तर तेवढंच भारी झालं. नमस्कार मित्रांनो, बघा कसं आहे, अं, म्हणजे कसं आहे, अं, वैरण काय आपण काढलीच नाही, वैरणी डायरेक्ट शेळ्या सोडल्या त्या बघा, चरायला इथंच बांधून आपण जाणार आहे. तर एक एक काम आपटून घ्यायचे, ते आबाळ आलं या काय चारशे थोडं आलं तर चांगलं पीक येईल म्हणून काय तर प्रयत्न चालू आहे. वरच्या साईडला तर वरच्या ह्याच्यात मका टाकली पण ही राहिलं या, आता ह्याच्यात टाकून घेतली मका म्हणजे निवांत होतं या. आणि परडीचा कार्यक्रम पण आपल्याला करायचा आहे, तारीख ती धरली या, वेळात वेळ काढून सगळं झालं या, ह्यातनं पार पडलं म्हणजे झालं. आता काय ते कार्यक्रम झाला म्हणजे टेन्शन म्हणजे आहेच की व, माणूस म्हणतं करायचं करायचं ताय पण त्यांच्या डोक्यात खर्चाचं ते हाय. काल रात्री मी गेलती ताईकड, तर तुम्हाला माहीत आहे आमच्यात ते काय तर गैरसमज झालता आणि ते आमच्या दोघीचा गैरसमज ह्या वाघानं काढला.
हे कुठं बांध
मला म्हणलं आणते का बोलत नाही मम्मी संग, भांडणं झाली ती काय, एवढंच म्हणलं आणि मला बोलवून नेलं. मग बोलवून नेलं मी तर काय ग बसती काय बोलली, ताईला विचारलं, त्यांच्यात जरा झालतं वाद झाल्यामुळं मी काय मला काय वाटलं जरा जास्त टेन्शनमध्ये येत्या. काय झालं बांध घेतच बांध खाती या मोडू दे गे, काय होत नाही आता ती खायलाच त्यांना बांधायचं आहे तिथं.
कुठं बांध पाक मोडा गेलो
हा हा रुटून टाकायचं आहे आज नाही आता, आज रोटरायला ट्रॅक्टर येणार आहे खाली ताईचं, त्यावेळेसच हिट रोटरून घ्यायचं आहे बघा.
रोटरून टाकायचं ना पावाला
तर डबल रोटर ही करावं लागणार आहे, कारण ही सहजासहजी रोटरा येणार नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, टाइम असा भरपूर नाही, त्यामुळं ही तोडलं पण नाही, तोडून काय झालं असतं थोडंफार, पण आता कसं आहे टाइम पण कमी आणि माणसं पण कमी झाले ती. आता घरी पण जी थोडी कणसं असल्यामुळं आलं नसणार, ट्रॅक्टरनं आल्यामुळं ती करची कणसं ती हातानं सोळून टाकायची ती. तर कसं बघा हे खायचं चालू आहे ताईचं, ही पण रुटरून आल्या आणि खालचं पण रोटरून मका करायचे. दगड नाही गे इथं, पायाने हो हे कर गे.
माझ्या पायात चप्पल
तर असं आहे बघा. तर पात्रोची भाजी ओंकार किती आली र, हो न्यायची खायला लय चांगली लागती.
लय आली. नाही जी खायला
पात्राच्या भाज्या कुणा कुणाला तर माहित नसतेल्या, पण इतकी छान भाजी लागते ना, मला पण आवडते बरं का, कारण आत्याला आमच्या आवडत होती ती. कसं असतं शिजवून खाते बरं का, खाणारी बरीचशी शिजवून खाते ती, पण कच्ची खाते ती काय काय लय मस्त हिरवीगार अशी आहे ना रे ओंकार.
कच्ची. पाय देऊ नको.
नाही नाही एका साईडला आहे तर हो बाई कसली भारी आहे नुसती बघा हिरवीगार. जाताना नेऊया ओंकार. आणि बारकी कोंबडीची पिली पण लय भारी खाते ती ही भाजी, लय भारी खाते ती.
हम्म.
मला पण सगळं माहित आहे बरं का, एक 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 कोंबड्या पण लय खाते त्या.
कोंबड्या नाही खाते त्या. नेह कोंबड्यांना
कोंबड्यांना माणसांना पण घेऊन जाव, कोंबड्यासनी पण घेऊन जाव.
माणसं बोलू शंभर.
आणि कसं आहे माहिती आहे का, ह्यांना पण भाज्या कुठल्या पण असू द्या आवडते त्या. माझं म्हणणं कसं शिजवलेलं मला नाही बरं का आवडत, पण ही आपली गवार, हा गवार केलती ना या रानात, त्यामुळं हा गवारी खायला लागली.
गवार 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 खायला लागली. गवार आहे ना त्याला. दीपक
दिला की पाय.
तर कसं आहे बघा, पण आज शंभर टक्के पाऊस येतोय है ना ओंकार?
कुठे वाकडी झाली, कुठे वाकडी झाली पाहिजे.
कुठनं कसं आहे बघू ते, थांब. पाऊस येतोय बरं का आज, गार वार आहे त्यामुळं. तू जाऊ नको इकडे, काय गेली तिकडं, हिरव्याला आली काय की बहुतेक. तिचं नुसतं पळायचं चालू आहे, खायचं राहिलं. हा तर बांधले ती काय खाईल ती खाईल. आज घ्यायचं आहे रोटरून म्हणल्यावर म्हणलं डायरेक्ट त्याच्यातच अगोदरच बांधाय पाहिजे होती ती, म्हणजे एक मोठी चूक झाली आणि झाली. ओंकार झाला असला तर ही भाजी घेऊन, भाजी घेऊन येते आणि थोडी भाजी खायला होईल. तर सारं वाढायचं आहे तर अजून त्या म्हणजे सारं कसं वाढायचं आहे तर निम्म्या पतूर व म्हणजे ती काय आपलं ट्रॅक्टरने येते तर पण जे आपल्याला नाक ती दंड करायचं आहे, दंड करायला कसं आहे ह्यांनी म्हणलं माझी मी करतो, तू नुसती नाक बांध. त्यामुळं आता काय घरचं तर सगळं काम आवरलं या. आणि ताई पण गेले त्या बाहेर, काय तर जे कार्यक्रमासाठी लागणारं जे साहित्य ते काय असेल ते आणतो म्हणल्या, पोरांकडे ती लक्ष ठेवू. इथं महोदात तर गेले ते, त्यामुळं काय असेल ते शेळ्या ती बांधले ते बघा. करला गवाऱ्या पण गावले ते बघू. तर गवार पण आणली बघा त्यानं, गवारीची शेंग पण तोंडी लावाय मस्त लागते. आणि ताई पण आहे बघा आमच्या मागं, ती कुठं थांबायचे हो बघ कवळी पण आहे बघ, ही तर लय छान लागते. त्या तर ओंकारनं घेऊन आलाय बघा, त्याला गावले ते त्याच्यातच त्यानं ही करून आणले ते. राहू दे राहू दे, जेवढ्या आहे ते तेवढ्या बाद झाल्या. चला आता चला घरी, अजून लय काम आहे बाबा नो. आज गार वार सुटले, चारशे तुडं जर येऊन गेलं तर खरंच बरं का मका एकदम. हा पेरणी वय, पेरणीचं वय काय नाक वाढायची म्हणतो काय, वाढायची ती गार हो हे सगळं. आता कसं आहे माहिती का, ही आठ तास आहे इथं बघा असं सरळ, आणि ही आपल्याला काय करावं लागणार आहे, ही नाक सरळ अशी जोडावं लागणार आहे ती. आणि तिकडं पण तशी हे करा.
मका दाखव मका.
मका वय मका टाकली की आपल्या रानात. तर हे तिकडून दादू आलाय म्हशीला पाणी पाजून ते अजून रानात बांधायचं आहे.